TunePocket dot com.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की जय. जिजाऊ.
नमस्कार, बुलेटिन थर्टीन न्यूजवर एक विशेष महत्त्वाची बातमी पाहत आहोत. बातमी आहे शिवजयंतीच्या संदर्भातली. शिवजयंतीच्या पूर्वसंध्येला येवल्यातील शिवसृष्टी या ठिकाणी छावा क्रांतीवीर सेनेकडून दीपोत्सव साजरा करण्यात आला. एक हजार एकशे अकरा दिव्यांनी शिवसृष्टी उजळून निघाली असून स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या पूर्वसंध्येला येवल्यातील शिवसृष्टी या ठिकाणी छावा क्रांतीवीर सेना यांच्या वतीने एक हजार एकशे अकरा दिवे लावून दीपोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी दिव्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा उजळून निघाली. बुलेटिन थर्टीन न्यूजसाठी विलास कांबळे, येवला.